नमस्कार मित्रांनो, फेमस जी के यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न आहे, त्यांच्यात किती ढकलावे म्हणजे त्या गार पडतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कमीत कमी चार इंच तरी ढकलावे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणते बाय जास्त दिवस राहू शकत नाही? मित्रांनो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जी नवीन सोहळा झालेला असतो ती. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या बाई झटायला कंटाळा येत असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, जिचं पोट अधिक असते तिला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.